शेतकरी मित्रांनो नमस्कार. White Gold Trust सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्यासोबत बायोमीच्या माध्यमातून जे काही जैविक उत्पादनं आहेत त्यांची माहिती आपण या लाईव्ह सेशनद्वारे घेतो आहोत. आपल्याला सगळ्यांना भेडसावणारी एक मोठी समस्या म्हणजे वनस्पतीतील मुळांतील सूत्रकृमी. मिरची, आले तसेच अनेक पिकांमध्ये सूत्रकृमींचा मोठा प्रादुर्भाव आहे आणि याच्यामुळे मुळांमधनं अन्न पुरवठा हा पिकांना कमी होतो, परिणामी पिकांची वाढ खुंटते, थांबते किंवा मरही त्याच्यामध्ये आढळून येते. अनेक प्रकारच्या मोठ्या नुकसानीस, आर्थिक नुकसानीस जबाबदार अशा सूत्रकृमींवरती जैविक निविष्ठांच्या माध्यमातून आपण सहजतेने नियंत्रण मिळवू शकतो. तर ते कसं आणि कोणत्या जैविक निविष्ठा वापरायच्या त्याची माहिती आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. तर परप्युरोसिलियम लिलॅसिना म्हणजेच पॅसिलोमायसिस आपल्याला माहिती असलेलं नाव जे आहे ते आपण एक चांगलं सूत्रकृमी नियंत्रक म्हणजे निमॅटिसाइड म्हणून, जैविक नेमॅटिसाइड म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. परप्युरोसिलियम लिलासिलम ही फिलामेंटस फंगसची एक प्रजाती आहे जी अनेक प्रकारच्या अशेती माती, जंगले, गवताळ प्रदेश, वाळवंट, नदीचे गाळ, सांडपाण्याचा गाळ आणि बऱ्याच ठिकाणी आढळते. अतिशय सहजतेनं आढळणारी ही बुरशीची प्रजाती अनेक प्रकारच्या नेमॅटोड्स म्हणजे सूत्रकृमींना, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूत्रकृमी आहेत, ज्याच्यामध्ये रूट not nematodes असतात, सिस नेमॅटोड्स असतात, यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला मदत करते. आपल्या मातीमध्ये नैसर्गिकरित्या आहे, परंतु आपण अनेक वर्षांपासून सातत्यानं जो काही रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करतो आहोत त्या रासायनिक बुरशीनाशकांमुळे मातीतील याचं अस्तित्व हे जवळपास नामशेष झालं आणि म्हणून आपल्याला बाहेरून हे जैविक निविष्ट घेऊन निमॅटोड्सच्या नियंत्रणासाठी वापरणं गरजेचं आहे. ही जी आहे ही सगळ्या पिकांसाठी आपण वापरू शकतो. याचा वापर प्रामुख्याने जमिनीमध्ये मुळांशी करणं गरजेचं आहे आणि साधारणपणे 26 ते 30 डिग्री सेल्सिअस याच्या वाढीसाठीची अतिशय योग्य तापमान किंवा परिस्थिती आहे. सोबत ते जवळपास 45 ते 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत सुद्धा सस्टेन करू शकतं. जर वातावरणातील बदलाव झाले तर ते त्यालाही सामोरं जाऊन स्वतः ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये टिकून राहण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सर्व प्रकारच्या वातावरणीय परिस्थितींमध्ये आपण याचा वापर करू शकतो. परंतु पाण्याचा वापर त्याच्यासोबत योग्य प्रकारे म्हणजे जमिनीमध्ये मॉइश्चर असणं याच्या कार्यक्षमतेसाठी अतिशय गरजेचं आहे. जेव्हा आपण पॅसिलोमायसिस जमिनीमध्ये देतो आहोत त्यांना योग्य पाण्याच्या सोबत त्याचा निचरा मुळांपर्यंत खोलपर्यंत होणं गरजेचं आहे, जेणेकरून ते मुळांपर्यंत पोहोचून त्याला इन्फेक्ट करणाऱ्या आणि त्रासदायक ठरणाऱ्या नेमॅटोड्सवरती नियंत्रणासाठी आपल्याला मदत करू शकतं. तसेच विविध प्रकारच्या pH च्या रेंज असलेल्या म्हणजे सामू जमिनीचा विविध असेल त्याच्यामध्ये सुद्धा योग्य प्रकारे काम करण्याची क्षमता ह्या पॅसिलोमायसिस या बुरशीमध्ये आहे, जी नेमॅटोड्सच्या नियंत्रणासाठी आपल्याला मदत करू शकते. ही अतिशय दाट प्रकारचे मायसिलियम बनवते, वाढ अतिशय चांगली होते. जर जमिनीमध्ये आपण सेंद्रिय खतांचा वापर केलेला असेल, शेणखत असेल, वर्मी कंपोस्ट असेल किंवा इतर प्रकारची सेंद्रिय खतं असतील, कुजवलेली मळी असेल, तर ह्या सर्व सेंद्रिय खतांवरती याची वाढ जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती होते. परंतु पॅसिलोमायसिसचा वापर करताना जमिनीतील कुठल्याही प्रकारचं रासायनिक बुरशीनाशक आपण वापरलेलं नको. जर आपण ते वापरलेलं असेल तर त्याचा वेटिंग पिरियड जो आहे हा वेटिंग पिरियड संपल्यानंतरच आपल्याला पॅसिलोमायसिसचा वापर करणं क्रमप्राप्त आहे, जेणेकरून त्याचे इष्टतम परिणाम आपल्याला आपल्या जमिनीमध्ये दिसतील. तसेच अनेक प्रकारच्या रासायनिक कीटकनाशकांच्या सोबत पॅसिलोमायसिस हे कम्पॅटेबल आहे, परंतु कुठल्याही रासायनिक बुरशीनाशकाच्या सोबत पॅसिलोमायसिस जे आहे हे कम्पॅटेबल नाही. त्याच्यामुळे रासायनिक बुरशीनाशकांचा वापर याच्यासोबत करू नये. सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आपण करू शकतो, अनेक प्रकारच्या खतांचा वापर करू शकतो, विविध प्रकारच्या रासायनिक कीटकनाशकांचा वापर करू शकतो, विविध प्रकारच्या जैविक बुरशीनाशकांचा वापर करू शकतो, विविध प्रकारच्या जैविक कीटकनाशकांचा वापर आपण याच्यासोबत करू शकतो. परंतु ज्या कंपनीचं आपण उत्पादन वापरतो आहोत, संबंधित कंपनीच्या तज्ज्ञांशी चर्चा करूनच कम्पॅटिबिलिटी ठरवून याच्या डोसेसचा वापर जो आहे योग्य प्रकारे योग्य वेळी जमिनीत करणं गरजेचं आहे. शक्यतो संध्याकाळच्या वेळी जर आपण पाण्यातनं पॅसिलोमायसिस जमिनीतून दिलं तर मॉइश्चर आणि असलेलं तापमान यामुळे याची वाढ जी आहे ती योग्य प्रमाणामध्ये होते आणि योग्य प्रमाणातल्या वाढीमुळे बुरशी जी आहे ती वाढून त्याच्यामुळे जे काही सूत्रकृमी आपल्या पिकांना त्रास देतात त्यांच्या नियंत्रणाला आपण हे कट करून टाकूयात. याचा वापर जो आहे तो शक्यतो संध्याकाळच्या वेळी आपण करू शकतो. संध्याकाळी जे तापमान असतं आणि जमिनीत मॉइश्चर जे रिटर्न होतं लाँग टर्मपर्यंत, जास्त काळापर्यंत जे आर्द्रता जमिनीमध्ये टिकून राहते, याच्यामुळे याची वाढ चांगली होते आणि मग याची वाढ जी चांगली झाली की ती जमिनीतील सूत्रकृमींच्या वाढीस अटकाव घालण्यास आणि आपल्याला मदत, याची वाढ जर चांगली हे पण करत शक्यतो संध्याकाळच्या वेळी भरपूर पाण्यातून याचा वापर आपण मुळांशी करू शकतो. संध्याकाळच्या वेळच्या वापरामुळे जे काही तापमान असतं आणि हवेतील मातीतील जी आर्द्रता असते ही जास्त काळापर्यंत टिकून राहायला मदत होते. यामुळे हे ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये येऊन जास्तीत जास्त वाढ या बुरशीची होते आणि ही बुरशी जास्तीत जास्त वाढीच्या माध्यमातून जास्तीत जास्त सूत्रकृमींपर्यंत पोहोचते आणि सूत्रकृमींच्या त्रासापासून पिकाला मुक्त करण्यासाठी आपली मदत करू शकते. अशा प्रकारचे बऱ्याचदा मुळांशी गाठी आपल्याला आलेल्या दिसतात. ह्या गाठी ज्या आहेत हे निमॅटोड सूत्रकृमींमुळे येतात. बऱ्याचदा आपण म्हणतो की मर होतीये, परंतु कलिंगड किंवा खरबूज टरबूज पिकांमध्ये जी मर होते ही मर याच्यामध्ये बऱ्याचदा सूत्रकृमींची महत्त्वाची भूमिका असते. मिरची पिकामध्ये सुद्धा किंवा बऱ्याच पिकांमध्ये मरीमध्ये सूत्रकृमींची महत्त्वाची भूमिका असते. परंतु मर होते म्हटलं की आपण बुरशीनाशक घेतो आणि जमिनीमध्ये सोडतो. जर आपण ते उपटून पाहिलं आणि त्याच्यावरती जर गाठी असतील तर ह्या तपासायच्या आहेत आणि तपासून मग सर्वात आधी त्याच्यामध्ये पॅसिलोमायसिसचा आपल्याला वापर करायचा आहे. पॅसिलोमायसिससोबत ट्रायकोडर्मा हर्जेनियमचे कॉम्बिनेशन अतिशय उत्कृष्ट सूत्रकृमी नाशक म्हणून काम करतं. पॅसिलोमायसिसमुळे सर्व प्रकारच्या स्टेजेसमधल्या सूत्रकृमींवरती नियंत्रण मिळवता येतं. ट्रायकोडर्माची जी स्पेसिस आहे जिच्यामुळे ज्युव्हेनाईल स्टेज ज्या आहेत सूत्रकृमींच्या सुरुवातीच्या आणि सूत्रकृमींची अंडी आहेत यांची नष्ट करण्यामध्ये महत्त्वाचं काम तिथे मिळतं. त्यामुळे जर कुठे मर होत असेल पिकांची तर आधी मुळं तपासली पाहिजेत. मुळं तपासून जर गाठी असतील किंवा इतर काही अडचणी असतील त्या पाहून बुरशी नसेल तर पॅसिलोमायसिस, ट्रायकोडर्मा यांचा वापर जर आपण मुळांशी केला तर पिकाची रिकव्हरी चांगली व्हायला मदत होते. अशा प्रकारे हे पर्प्युरोसिलियम म्हणजेच पॅसिलोमायसिस जे आहे, पेनिसिलियम, अशा प्रकारे प्रयोगशाळेमध्ये प्लेटवरती याची वाढ झालेली आपल्याला दिसते. आणि विशेष म्हणजे एकदा आपण जमिनीमध्ये वापरलं, सेंद्रिय खत वापरलेलं असेल, त्याच्या वाढीस अनुकूल परिस्थिती असेल तर पिकाच्या हार्वेस्टिंगपर्यंतच्या टप्प्यामध्ये हे जमिनीमध्ये टिकून राहतं, सातत्याने याची वाढ होत राहते आणि येणारे जे सूत्रकृमी आहेत त्यांच्यावरती अटकाव करून पिकाच्या संरक्षणामध्ये आपल्याला मदत होते. जर आपण रासायनिक सूत्रकृमीनाशक वापरलं, याची काही काम करण्याची मर्यादा असते, त्याची परिणामकारकता संपली की मग पुन्हा आपल्याला ते वापरायला लागतं. पण जर जमिनीमध्ये रासायनिक बुरशीनाशक वापरलेलं नसेल आणि जर आपण पर्प्युरोसिलियम किंवा पॅसिलोमायसिसचा वापर सेंद्रिय खतांसोबत योग्य प्रकारे केलेला असेल मुळांशी, तर दीर्घकाळापर्यंत सूत्रकृमींपासून पिकाचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. ही बुरशी सर्वप्रथम पेरूमध्ये आढळली 1966ला. काही नेमॅटोड्सच्या अंड्यांवरती ती आढळली आणि आढळल्यानंतर ती जवळपास 46 देशातील सूत्रकृमींवरती काम करणाऱ्या संशोधकांना पाठवण्यात आली. तिथे वेगवेगळ्या चाचण्या त्यांच्या घेण्यात आल्या. मॅलेडॉजिन प्रकल्प म्हणून तो ओळखला जातो आणि यानंतर याचा जो व्यावसायिक वापर आहे या व्यावसायिक वापरासाठी परवानगी मिळाली. सर्व प्रकारच्या पिकांच्या सूत्रकृमींच्या नियंत्रणासाठी, भले ते सिस्ट नेमॅटोड्स असतील, रूट not nematodes असतील, हे जे नेमॅटोड्सचे प्रकार त्यांच्यासाठी आपण नियंत्रणासाठी ह्या पॅसिलोमायसिस जे आहे किंवा पर्प्युरोसिलियम जे आहे याचा वापर करू शकतो. आणि याचा वापर जो आहे शक्यतो रोप आणल्यानंतर सर्वप्रथम रोपाला ट्रीटमेंट करण्यासाठी करावा आणि त्याच्यानंतर जर ते शक्य नसेल तर रोप लावल्यानंतर जे आपण पहिलं पाणी देतो याच्यामध्ये आपण याचा वापर करावा, जेणेकरून नर्सरीच्या माध्यमातून आलेली जी नेमॅटोडची समस्या आहे ती आपण वेळीच थांबवू शकतो. जमिनीमध्ये सुद्धा जर नेमॅटोड्स मोठ्या प्रमाणावरती असतील आधीच्या पिकामध्ये तर फ्लड इरिगेशन आपण हे जमिनीतनं देऊ शकतो, जेणेकरून मोठ्या प्रमाणावरती नेमॅटोड्स त्याच्या संपर्कात येऊन त्यांचं नियंत्रण जे आहे किंवा त्यांची पातळी आर्थिक नुकसान पातळीच्या खाली राहायला मदत होते आणि आपल्या पिकाचं संरक्षण होतं. सर्व प्रकारच्या पिकांवरती वापर करू शकतो, सर्व प्रकारच्या परिस्थितींमध्ये वापर करू शकतो. फक्त जमिनीमध्ये पाण्याचा वापर व्यवस्थित करणं किंवा मॉइश्चर जमिनीमध्ये व्यवस्थित असणं गरजेचं आहे. रूट नोट नेमॅटोड्स, मूळ नेमॅटोड्स, सिस्ट नेमॅटोड्स यांच्या अगेन्स्ट याचा वापर आपण करू शकतो. आणि सर्वसाधारणपणे ह्याचे फॉर्म्युलेशन्स येतात पावडर फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये, दोन्ही प्रकारचे फॉर्म्युलेशन्स आपण वापरू शकतो. वापरताना कुठल्याही रासायनिक बुरशीनाशकासोबत याचा वापर नको, परंतु सूक्ष्म अन्नद्रव्य, काही विशिष्ट प्रकारची खतं, रासायनिक कीटकनाशकं, इतर जैविक कीटकनाशकं यांच्यासोबत मात्र आपण याचा वापर करू शकतो. संबंधित माहिती कंपनीच्या तज्ज्ञ व्यक्तींकडून घेऊनच मग याच्या कम्पॅटेबिलिटी आणि डोसेस जे आहेत ते लेबल क्लेमनुसार याचा वापर करणं गरजेचं आहे. साधारणपणे 6 आठवड्यांपर्यंत त्याच्यापासून जर परिस्थिती चांगली असेल, वाढीस पोषक असेल तर पिकाला संरक्षण मिळतं आणि 4 ते 6 आठवड्यांच्या अंतरानं याचं रिपिटेशन जे आहे ते आपण मातीमध्ये करू शकतो. सेंद्रिय शेतीमध्ये निमॅटोड्सच्या संरक्षणासाठी तसंच एकात्मिक कीड रोग नियंत्रणामध्ये, सूत्रकृमी नेमॅटोडच्या संरक्षणासाठी अतिशय परिणामकारक असे हे जैविक उत्पादन आहे. आणि ह्याच्या बहुसंख्य पेशीच आपल्या मातीमध्ये आढळतात, परंतु रासायनिक बुरशीनाशकांमुळे ते आपण नष्ट करत चाललो आहोत. तर मातीमध्ये रासायनिक बुरशीनाशकांचा वापर हा शिफारसीनुसारच करावा, अन्यथा गरजेनुसार जी काही जैविक उत्पादनं आहेत त्यांचा वापर केला असता आपण त्यांना अटकाव करू शकतो आणि मग सातत्यानं जी वाढणारी सूत्रकृमींची त्रासदायकता आहे त्याला आपण अटकाव करू शकतो, जर आपण पॅसिलोमायसिस ट्रायकोडर्मा यांचा आपण मातीतून मुळांशी वापर केला तर. तर हे सेशनसाठी White Gold Trust, सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर आणि आपले सर्वांचे धन्यवाद.